कसे आहात आपण सर्व? तुम्ही सर्व बघत आहात informative search यूट्यूब चॅनल आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. अतिशय महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी इथे घेऊन आलेलो आहोत, तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे असे नोकरीविषयक माहितीचे व्हिडिओ तुम्हाला दररोज इथे बघायला मिळतील. तर इथे ठाणे महानगरपालिका यांच्या अंतर्गत जी एन एम नर्सिंग यांची प्रवेश प्रक्रिया सुरू होती, तर त्याची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे इथे प्रसिद्ध झालेली आहे. सो त्यासंबंधित महत्त्वाची माहिती जी आहे आपण इथे बघणार आहोत आणि ज्यांचं नाव इथे निवड यादीमध्ये आलेलं आहे तर पुढे काय प्रवेश प्रक्रिया असणार आहे, कशा प्रकारे यासाठी नियम आहेत, काय आहे, तर ही संपूर्ण माहिती जी आहे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर या प्रवेश प्रक्रियेसाठी अर्ज केला होता, मुलाखतीसाठी तुम्ही गेला होता, तर तुमचं नाव आलं आहे नाही आहे, लिस्ट कशी चेक करायची, लिस्टमध्ये नाव आलं असेल तर पुढील प्रवेश प्रक्रिया, संपूर्ण माहिती घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ही संपूर्ण जी प्रवेश प्रक्रियेसंबंधी तुमची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ठाणे महानगरपालिका यांच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अधिकृत संकेतस्थळ ऑफिशियल वेबसाईटची लिंक तुम्हाला याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये बघायचं आहे, त्याद्वारे संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. ऑफिशियल वेबसाईटवरती संपूर्ण लिंक जी आहे तुम्हाला निवड यादी प्रतीक्षा यादी प्रसिद्ध केलेली आहे. बऱ्याच जणांच्या यासंबंधी इथे कमेंट आल्या होत्या की मॅडम कधी यादी प्रसिद्ध होणार आहे, तो हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी इथे घेऊन आलेलो आहोत. चला आपण आता निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जी आहे ते बघूया. सो यामध्ये जसं ज्यांनी अर्ज केले त्यांना माहीतच असेल, यामध्ये ठाणे जिल्हा परिषद अंतर्गत आणि ठाणे महानगरपालिका अंतर्गत असे पन्नास पन्नास टक्के जागा होत्या. एकूण तीस जागांसाठी ही भरती प्रक्रिया होती. पंधरा जागा ज्या आहेत ठाणे डिस्ट्रिक्ट रिजन आणि पंधरा जागा ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांच्या अंतर्गत होत्या. तर पहिल्यांदा जी आहे लिस्ट आपण इथे बघणार आहे, Sau Meenatai Thackeray institute of nursing education T M C Thane G N M admission आहे इयर दोन हजार चोवीस पंचवीस. तर पहिली ही लिस्ट जी आहे Thane district region general merit list, so general merit list दिलेली आहे, ही आहे ठाणे डिस्ट्रिक्ट रिजन अंतर्गत ठाणे जिल्हा अंतर्गत. सो पहिल्यांदा सिलेक्शन झालं आहे मेघे वैष्णवी महेश यांचं, सायन्स फॅकल्टी चारशे एकोणसत्तर मार्क्स होते. त्यानंतर आहे माधवी सानिया संदीप, त्यानंतर आहे फोनके प्राची प्रकाश, गवई दीक्षा सतीश. सो इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे जी आहे Thane district region general merit list ही आहे जी आहे वेटिंग कॅन्डिडेटसाठी आहे. सो वेटिंग कॅन्डिडेटला इथे वेट करावं लागणार आहे, कारण की यामध्ये सुरुवातीला जे आहे ज्या कॅन्डिडेटचं सिलेक्ट लिस्टमध्ये नाव आहे त्यांच्यापैकी जर कुणी ॲडमिशन नाही घेतलं किंवा काही कारणास्तव त्यांचं ॲडमिशन कॅन्सल झालं तर त्यानंतर प्रतीक्षा यादी किंवा वेटिंग लिस्टमधल्या कॅन्डिडेटला त्यांच्या सिक्वेन्स वाईज जे आहे इथे चान्स जो आहे तो मिळू शकतो. सो ही लिस्ट जी आहे ती वेटिंग कॅन्डिडेट जी आहे, सो इथे बघू शकता तुम्ही.
सो ही आता इथे वेटिंग आहे. त्यानंतर इथे जी आहे ही आहे एस सी कॅटेगरीची सिलेक्शन लिस्ट. सो प्रत्येक कॅटेगरीची सिलेक्ट कॅन्डिडेटची लिस्ट आणि वेटिंग कॅन्डिडेटची लिस्ट इथे लागलेली आहे. सो एस सी कॅटेगरीमधून जे आहे इथे सोनावणे श्रुती, त्यानंतर थोरात साक्षी यांना इथे सिलेक्टेड दोन कॅन्डिडेट आहे. त्यानंतर ही आहे वेटिंग लिस्ट एस सी कॅटेगरीची. त्यानंतर एस टी कॅटेगरीची सिलेक्शन लिस्ट आहे. सो सिलेक्ट आहे ज्यांचं नाव सिलेक्टेड सिलेक्शन लिस्टमध्ये आहे. सो हे महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाने इथे हे करा. कॅटेगरी वाईज सीट होत्या. एस टी कॅटेगरीसाठी एक सीट अवेलेबल होती, त्याच्यामुळे एक कॅन्डिडेट सिलेक्ट जे आहे पद्मेरे सानिका विजय यांचा इथे नंबर लागलेला आहे. त्यानंतर ठाणे डिस्ट्रिक्ट एस टी कॅटेगरीची ही वेटिंग लिस्ट इथे दिलेली आहे. त्यानंतर पुढची इथे आहे एन टी डी कॅटेगरीची सिलेक्टेड लिस्ट एक आहे. सो या अंतर्गत कुठे निधिती रमेश यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर पुढची आहे Thane district S E B C category अंतर्गत सिलेक्शन लिस्ट एक जागा होती. सो पाटील सिद्धी उदयसिंग यांचं सिलेक्शन झालेलं आहे S E B C category अंतर्गत आणि हे इथे जे आहे कदम सानिका यांचं आहे इथे वेटिंग लिस्टमध्ये ना. वेटिंग लिस्टमध्ये समजा आता इथे बघा एक नाव सिलेक्टेड लिस्टमध्ये आहे, एक वेटिंग लिस्टमध्ये आहे. सो काही कारणास्तव जर एस बी सी लिस्टमधील सिलेक्टेड कॅन्डिडेटने ॲडमिशन नाही घेतलं किंवा काही रिझन असेल ते ॲडमिशन कॅन्सल झालं तर वेटिंग लिस्टमधल्या कॅन्डिडेटला जो आहे इथे चान्स मिळू शकतो. त्यानंतर इथे आहे ठाणे डिस्ट्रिक्ट ई डब्ल्यू एसची ही सिलेक्टेड लिस्ट आहे, ज्याच्यामध्ये देशमुख साक्षी प्रताप यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर ओ बी सी कॅटेगरीची सीट आहे, तीन जागा होत्या ओ बी सी कॅटेगरीसाठी. सो पहिल्यांदा इथे आहे सोनावळे सारिका पुंडलिक, त्यानंतर पाटील प्राची साईनाथ आणि अगिवले वृषाली बबन. सो यांचं सिलेक्शन जे आहे ओ बी सी कॅटेगरी अंतर्गत झालेलं आहे आणि बाकी जी आहे वेटिंग कॅन्डिडेटची इथे लिस्ट दिलेली आहे. सो अशा प्रकारे ही लिस्ट आहे ठाणे जिल्हा डिस्ट्रिक्ट रिजन, ठाणे जिल्हा परिषद ठाणे जिल्ह्याअंतर्गत. आता दुसरी लिस्ट जी आहे पंधरा जागांसाठी लागलेली आहे ती आहे ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन. दोन्ही लिस्ट वेगवेगळ्या आहेत, तुम्ही ज्यासाठी अर्ज केला होता त्याच लिस्टमध्ये तुमचं इथे नाव असणार आहे. सो हे आहे ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन अंतर्गत. पहिल्यांदा जनरल मेरिट लिस्ट चार जागा होत्या. सो शेख इथे आहे कहेक्षा गुलाम यांचं सिलेक्शन झालेलं आहे. शेख मेहविश नरुल अमीन चारशे तीस मार्क्स होते, त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. वारेकर जान्हवी सुभाष आणि काटे कृष्णवी संजय, चार जणांचं सिलेक्शन जे आहे इथे जनरल कॅटेगरी अंतर्गत झालेलं आहे. बाकी जी आहे इथे मेरिट लिस्ट आहे जनरल कॅटेगरीची इथे दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन अंतर्गत एस सी कॅटेगरीसाठी दोन जागा होत्या, कांबळे पूजा आणि साळवे त्रिशा यांचं सिलेक्शन झालेलं आहे. खाली दिलेली आहे वेटिंग लिस्ट जी आहे प्रतीक्षा यादी दिलेली आहे. एस टी कॅटेगरी अंतर्गत एक जागा होती, वाळवी सिद्धी यांचं सिलेक्शन झालेलं आहे. बाकी कॅन्डिडेट वेटिंग लिस्टमध्ये इथे आहे. त्यानंतर N T V J A category अंतर्गत शिंदे आयुषी यांचं सिलेक्शन झालेलं आहे.
सो इथे त्याच्या पुढे एक तुम्हाला to be submitted at time of admission. So तुमचं नॉन क्रिमिलेयर अँड टेन्थचं बोर्ड सर्टिफिकेट तुम्हाला जे आहे ॲडमिशनच्या वेळी सबमिट करायचं आहे. आता जर डॉक्युमेंट सबमिट केले नाही तर तुमचं ॲडमिशन जे आहे कॅन्सल होऊ शकतं. त्यामुळे ज्यांच्या ह्याच्यासमोर डॉक्युमेंट लिहिलेले आहेत त्यांना ते सबमिट करणं इथे गरजेचं असणार आहे. ओके, सो हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढची आहे इथे लिस्ट जी आहे तुमची एन टी बी कॅटेगरी अंतर्गत एक जागा आहे. होनकला सोनाली यांचं सिलेक्शन झालेलं आहे. दोन कॅन्डिडेट वेटिंग लिस्टमध्ये आहे. त्यानंतर एन टी सी कॅटेगरी अंतर्गत कोलपते सोनिया यांचं ॲडमिशन झालेलं आहे. एक इथे जे आहे वेटिंग लिस्टमध्ये आहे. एस ई बी सी अंतर्गत शिंदे संजना आणि शिंदे श्रीयाली रवींद्र यांचं सिलेक्शन झालेलं आहे. वेटिंग अंतर्गत कोणी नाही आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एस अंतर्गत दोन इथे आहे, शिंदे जयश्री आणि जगदाळे दीक्षा यांचं वेटिंग नाही आहे. ओ बी सी अंतर्गत तीन जागा होत्या. सो भोईर भूमी मोरे श्रावणी आणि पिंपले उर्मिला या तिघांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि बाकी कॅन्डिडेट जे आहे इथे वेटिंग लिस्टमध्ये आहे. सो आता ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी काय प्रोसेस असणार आहे बघा, ही खूप महत्त्वाची आहे. सो सो मीनाताई ठाकरे परिचर्या प्रशिक्षण संस्था ठाणे महानगरपालिका जनरल नर्सिंग मिडविफरी प्रवेश संबंधी महत्त्वाच्या ह्या सूचना आहेत. निवड झालेल्या उमेदवारांना जे आहे सव्वीस जुलै ते एकतीस जुलै, सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस, सो ह्याच्यामध्ये तुमच्या ज्या आहेत शासकीय सुट्टीचे दिवस सोडून, सो शनिवार रविवार सत्तावीस अठ्ठावीस मला वाटतं शासकीय सुट्टीचे दिवस येतील. सो तुम्हाला एकोणतीस तीस एकतीस आणि सव्वीस चार दिवस इथे आहे. दुपारी चार वाजेपर्यंत खालील फी भरून जी आहे प्रवेश निश्चित करणं बंधनकारक आहे. जे उमेदवार एकतीस जुलैपूर्वी दुपारी चार वाजेपर्यंत निविश प्रवेश निश्चित करणार नाहीत त्या प्रवेश उमेदवारांचा प्रवेश रद्द समजण्यात येईल. सो ज्यांचं आता नाव सिलेक्टेड लिस्टमध्ये आलेलं आहे त्यांना एकतीस तारखेपूर्वी जी फी इथे दिलेली आहे ती भरून तुम्हाला प्रवेश निश्चित करणं गरजेचं आहे. आणि तुमच्यासमोर जर काही डॉक्युमेंट पेंडिंग असतील ते दिलेलं आहे तुम्हाला ॲडमिशनच्या वेळी सबमिट करायचं आहे ते सबमिट करावे लागणार आहे. सो प्रवेश शुल्क इथे आहे एक हजार रुपये, प्रशिक्षण शुल्क पहिल्या सहा महिन्याकरता सहाशे, हॉस्टेलला राहणं कंपल्सरी आहे, वसतिगृह शुल्क सहाशे रुपये आणि I D कार्डचे पंचवीस रुपये. सो असे तुम्हाला दोन हजार दोनशे पंचवीस रुपये जी आहे फी इथे भरायची आहे. सो हे गव्हर्नमेंटतर्फे आहे, सरकारी तुम्हाला ही प्रवेश त्याच्यामुळे खूप फी इथे कमी आहे. सो दोन हजार दोनशे पंचवीस रुपये तुम्हाला ही प्रवेश प्रक्रियेची फी जी आहे इथे ॲडमिशनच्या वेळी भरायची आहे. फी भरण्याची वेळ आहे सकाळी साडेदहा ते चार वाजेपर्यंत. निश्चित केलेला प्रवेश रद्द केल्यास फी परत मिळणार नाही. सो एकदा तुम्ही फी भरली, प्रवेश निश्चित केला आणि काही कारणास्तव नंतर जर तुम्हाला रद्द करायचं असेल तर कोणतीही फी तुम्हाला परत मिळणार नाही. एक ऑगस्टपासून तीन ऑगस्टपर्यंत प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना रिक्त असलेल्या जागांवर प्रवेश दिला जाईल. सो आता एकतीस जुलैपर्यंत सिलेक्टेड कॅन्डिडेटला चान्स आहे. त्यांच्यापैकी जर कुणाचं ॲडमिशन काही कारणास्तव कॅन्सल झालं तर प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना चान्स मिळेल. ती तुमची लिस्ट एक ऑगस्ट ते तीन ऑगस्टमध्ये प्रसिद्ध होईल. कोणत्याही उमेदवाराला प्रवेशासंबंधी पत्रव्यवहार केला जाणार नाही. त्याच्यामुळे ही व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. बरेच जण ॲडमिशन करून फॉर्म भरून निर्धास्त बसलेले असतात, लिस्ट कधी लागते, ॲडमिशन कधी होतात त्यांना काहीच माहिती नसते. त्याच्यामुळे व्हिडिओ प्रत्येकाने शेअर करा. प्रवेशाच्या वेळी सर्व मूळ प्रमाणपत्रे संस्थेकडे जमा केल्यानंतरच उमेदवाराचा प्रवेश निश्चित केला जाईल. सो काय काय मूळ डॉक्युमेंट, ओरिजिनल डॉक्युमेंट हे तुम्हाला देणं आवश्यक आहे. दहावीचा शाळा सोडल्याचा दाखला, बारावीचा शाळा सोडल्याचा दाखला, दहावीची गुणपत्रिका, दहावी परीक्षा किती प्रयत्नात उत्तीर्ण झाला असेल त्यावेळी शाळेचं सर्टिफिकेट, अटेम्प्ट सर्टिफिकेट त्याला बोलतात, दहावीचं उत्तीर्णेचं प्रमाणपत्र, अकरावीची गुणपत्रिका, बारावीची गुणपत्रिका, अटेम्प्ट सर्टिफिकेट, बारावीची परीक्षा जर एकापेक्षा जास्त प्रयत्नात उत्तीर्ण झाला असेल तर, राज्य शासन, नगरपालिका, जिल्हा परिषद यांच्याकडून मिळालेला जन्माचा दाखला, राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र ज्या कॅटेगरीसाठी कंपल्सरी आहे, नॉन क्रिमिलेयर, विवाहित उमेदवारांसाठी पतीचं ॲफिडेविट स्वरूपातील संमतीपत्र, नोंदणीकृत वैद्यकीय आणि व्यावसायिकांकडून उपलब्ध झालेलं तुमचं वैद्यकीय प्रमाणपत्र, मेडिकल सर्टिफिकेट, नॅशनॅलिटी तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट लागणार आहे, रेशन कार्ड, तहसीलदार ठाणे शहर, ठाणे जिल्हा, पालघर जिल्हा यांच्याकडून पंधरा वर्ष स्थानिक वास्तव्याचा दाखला, आधार कार्ड, सध्याचे पासपोर्ट आकारातील दोन पासपोर्ट साईज फोटो. सो हे डॉक्युमेंट, दिलेली फी, हे मूळ डॉक्युमेंट तुम्हाला आता सबमिट करायचे आहेत आणि फी जी आहे ती फी तुम्हाला इथे भरायची, तरच तुमचा प्रवेश निश्चित समजण्यात येईल. सो संपूर्ण माहिती या व्हिडिओ संबंधी तुम्हाला दिलेली आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर कॅन्डिडेट प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची लिस्ट लागली तर तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला एक ऑगस्ट रोजी बघायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब आठवणीने करून ठेवा. नोटिफिकेशनचा